दीपक नाना यांचा प्रवेश करून परळी नगरपालिकासुद्धा कशी ताब्यात आली पाहिजे हे सुद्धा सगळं सांगून मला पद आणि त्यांचा प्रवेश हे करून पवार साहेबांनी जे काय आम्हाला कानमंत्र द्यायचेत ते दिलेले आहे. तिथं गेल्यास माझी निवड केल्यामुळं मला आनंद होताच, पण आता दीपक नानाला आनंद होता, पण मला पद मिळाल्यामुळं जास्त आनंद झाला. आम्हाला पवार साहेबांनी एक 25 ते म्हणजे अर्धा तासापर्यंत वेळ दिला आणि त्यांना अशी चर्चा केली की परळी नगरपालिका पहिलीही आपल्या ताब्यात होती.
या नगर परिषदच्या आंदोलनावर आंदोलन करतो आहे. मी सत्तेत असताना सुद्धा जनतेच्या विरोधात जे काम झाले त्याच्यावर आंदोलन केलेलं आहे आणि वारंवार मी वरिष्ठांना सुद्धा याची कल्पना दिलेली आहे. मी नगराध्यक्ष असताना काम करू देत नव्हते किंवा मनमानी कारभार चालत होता, त्यावेळेस मी राजीनामा दिलेला होता. कलेक्टर ऑफिसला राजीनामा दिलेला सुद्धा ते घेऊन असा समोर दाखवत होते, हे कलेक्टरपाशी इन्व्हर्ट केलेला राजीनामा सुद्धा ह्यांच्या आमदारांच्या खिशात असायचा. म्हणायचे ते पित्याच्या पक्षामध्ये आलो आहोत, मुलाचा पक्ष सोडला आहे आणि वडिलाच्या पक्षात आलो आहोत, बाप तो बापच असतो.
काल शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये दीपक नाना देशमुख यांनी पक्षप्रवेश केला आहे आणि पक्षप्रवेशादरम्यानच धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेत आणि त्याच वेळी राजाभाऊ फड यांच्यावर देखील मोठी जिम्मेदारी जी आहे ती सोपवली. महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सरचिटणीसपदी त्यांची निवड झाली. पहिल्यांदा राजाभाऊ फड यांच्याकडे जातो. काय काल देशमुख यांचा प्रवेश झाला आणि तुमच्यावर देखील मोठी जिम्मेदारी, काय चर्चा झाली त्या दरम्यान?
काल देशाचे नेते आमचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब, जिल्ह्याचे खासदार आमचे सन्माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना माझ्यावर काल पुन्हा राज्याचे अध्यक्ष असतील शशिकांत शिंदे, राजेशभाई टोपे, महबूबभाई शेख, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, यांनी सर्वांनी मिळून माझ्यावर काल राज्याची प्रदेश प्रधान जिम्मेदारी दिली आणि त्याचबरोबर दीपक नाना यांचा प्रवेश करून परळी नगरपालिकासुद्धा कशी ताब्यात आली पाहिजे हे सुद्धा सगळं सांगून म्हणजे काल एकाच वेळी मला पद आणि त्यांचा प्रवेश हे करून पवार साहेबांनी जे काय आम्हाला कानमंत्र द्यायचेत ते दिलेले आहेत आणि ते येणारे कानमंत्र 3 डिसेंबरला तुम्हाला दिसतील काय काय दिले ते, कशा काय दिले ते.
ही ज्यावेळेस गुड न्यूज कुणा दिली, शशिकांत शिंदे यांनी दिली का पक्षाच्या कोणत्या वरिष्ठ नेत्यांनी?
नाही, ही जी गुड न्यूज दिली आमच्या जिल्ह्याच्या खासदारांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला यायचं आहे आणि सोबत ह्यांना घेऊन यायचं आहे दीपक नानांना. मग आणि आम्हाला वाटलं की दीपक नानांचा प्रवेश आहे हेच आम्ही करीत गेलो, तर तिथं गेल्यास माझी निवड केल्यामुळं मला आनंद होताच, पण आता दीपक नानाला आनंद होता, पण मला पद मिळाल्यामुळं जास्त आनंद झाला आणि त्यासोबत जिम्मेदारी पण जास्तच झाली की आता सर्व जिल्ह्यातले, तालुक्यातले, आपले तालुक्यातले जे पदाधिकारी आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन जायचं, परळीला आणि इलेक्शन आपण कसे जिंकले पाहिजेत या संदर्भात सगळ्या गोष्टी सांगितल्या.
परळीच्या नगरपालिकेबद्दल चर्चा करताना शरदचंद्रजी पवार पक्ष म्हणजे पवार साहेबांनी किती वेळ दिला तुमच्यासोबत?
आम्हाला पवार साहेबांनी एक 25 ते म्हणजे अर्धा तासापर्यंत वेळ दिला आणि त्यांना अशी चर्चा केली की परळी नगरपालिका पहिलीही आपल्या ताब्यात होती, त्यावेळेस आपल्या राधाबाई बियाणे अध्यक्ष होत्या, त्यांचं नाव घेतलं पवार साहेबांनी. तसंच आता दीपकराव आणि हे सगळे तुम्ही जे आहेत तशीच आता नगरपालिका निवडून आणा आणि पुन्हा पक्षाच्या ताब्यात घेऊन लोकांची सेवा करा. काय काय भ्रष्टाचार झाले परळीमध्ये ते लोकांना सांगा, त्याचा उजेडात आणा, किती पैसे खाल्ले, कोणत्या योजना खाल्ल्या आणि तुम्ही स्वच्छ आणि असा कारभार तुम्ही कसा करणार असं सांगून तुम्ही नगरपालिका ताब्यात घ्या आणि जनतेला सगळ्या सुखसुविधा ज्या नगरपालिकेने द्यायला पाहिजेत त्या तुमच्याकडून माझ्या पक्षाच्या मार्फत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत परळीच्या जनतेच्या विश्वासाला तडा न जाऊ देता तुम्ही सगळ्या त्यांना सुविधा द्या आणि नगरपालिका आपल्या ताब्यात घ्या असं आम्हाला त्यांना सांगितलं. पवार साहेब एकदम त्यांना चांगले असतात. सकाळी 9:30ला म्हणजे 9:30ला आमची मिटिंग घेऊन दीपकरावचा प्रवेश असेल, माझं पदाची नियुक्ती असेल ही दिली आणि आपल्याला त्यांना म्हणजे असं हे सांगितलं की असं पवारसाहेब पच्ची सभा परळीमध्ये आम्ही घेण्याचा प्रयत्न करू, पण ते देशाचे नेते त्यांचा वेळ मिळणं न मिळणं हे त्यांना आम्ही विचारून जिल्ह्याच्या खासदारांना विनंती करू. सुप्रियाताई आहेत, रोहितदादा आहेत, जयंत पाटील आहेत, शशिकांत शिंदे आहेत, ज्यांचे बी आम्हाला इथं सभा मिळतील त्यांच्या आम्ही सभा मागू आणि परळी शहराचा विकास करण्यासाठी, परळी शहराला भयमुक्त करण्यासाठी, परळी शहरात बोगस मत न होऊन देण्यासाठी, व्यापार वाढला पाहिजे, व्यापाराला संरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही पवारसाहेबांच्या नेतृत्वात नगरपालिका ताकदीशी लढू आणि वेळी प्रसंगी पवारसाहेबाच आणण्याचा प्रयत्न करू.
महाविकास आघाडीची काही बैठक वगैरे होणार आहे?
आमच्या महाविकास आघाडीच्या बैठक झाल्यात, आमचे शहराचे अध्यक्ष कायम त्यांच्या संपर्कात आहेत, एक एक दिवसाला, एक एक तासाला, एक एक मिनिटाला म्हणायला आहे नाही, आमच्या सगळ्याचे संपर्क चालू आहे. आम्ही महाविकास आघाडी करूनच लढायचं आम्हाला वरून पण सांगितलेलं आहे, आम्ही तेच प्रयत्न करलो. पण शेवटी जे येतील त्यांना सोबत घेऊन, जे नाहीत त्यांच्याशिवाय आम्हाला आमच्या पक्षाची भूमिका मांडावं लागेल. आमच्या पक्षाचं जे नाव आहे आदरणीय पवार साहेबाचं, त्यासाठी आम्हाला परळीची नगरपालिका ताब्यात घ्यावं लागेल. जनतेला विश्वास आम्हाला द्यावा लागेल. जनता मतदान करणार आहे का तर जनता पवारसाहेबाला मतदान करते, पण लोकसभा आणि विधानसभेला जे बोगस मतं करून त्यांना मतं घेतलेत ते मतं आता आम्हाला बोगस मतं आम्ही रोखले तरी आमचा विजय निश्चित आहे. का तर लोकसभेला आमच्या उमेदवाराला म्हणजे पवारसाहेबाचे म्हणजे आदरणीय बजरंग बाप्पांना आणि समोरच्या उमेदवाराला समानच मतं पडलेले आहेत. विधानसभेला सुद्धा एवढं बोगसगिरी होऊन सुद्धा आम्हाला चांगलं मतं या शहरात आहे, त्याच्यासाठी आमचा विजय निश्चित आहे. फक्त आम्हाला घटनेत या डॉक्टर बाबासाहेबांनी जे घटनेत अधिकार दिला आहे त्या अधिकाराप्रमाणे प्रत्येकाचं मत प्रत्येकाला करू द्यावं किंवा आम्ही त्यांनाच करायला लावू, आम्ही बोगस होऊ देणार नाहीत, यावर आम्ही ठाम आहेत. आम्ही मुख्यमंत्र्याला पत्र दिलं आहे, आम्ही गृहमंत्र्याला पत्र दिलं आहे, आम्ही SPंना दिलं आहे की इथं बोगस मतं लोकसभेला विधानसभेला झाले आहेत, आता नगरपालिका होणे असा प्रकार वेळ जरी पडली तसं सुविधा नाही झाल्या तर आम्ही आणखीन यावेळी पूर्वी मी लोकसभेला कोर्टात गेलतो, आत्ता पण आम्ही कोर्टात जाऊन संरक्षण मागू.
वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो आहे तो ओमकार नावानं सुरू झाला आहे, काल शुभारंभ झाला. मात्र त्या दरम्यान पंकजा मुंडेंनी हा खरंच कारखाना विकला गेला असं स्पष्ट वक्तव्य जे आहे ते त्यांनी केलं नाही.
मी तुम्हाला सांगतो, या वैद्यनाथ बँकेच्या इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की वैद्यनाथ कारखाना हा 100% विकलेला आहे, त्यात कोणतेही दुमत नाही. त्यांनीसुद्धा सांगितलं की आता मी माझं अपत्यच आहे तिसरं हे, ते आता दुसरीकडे जरी असलं तरी ते चांगलं सांभाळतील, पण वैद्यनाथ कारखाना हा विक्री गेलेला आहे. पनगेश्वर कारखाना हा विकलेलाच आहे, पण पनगेश्वर कारखाना त्यांचा प्रायव्हेट आहे, ते विकू शकतात, त्याला काही अडचण नाही. पण मी तुम्हाला सर्वांसमोर तुमच्यावर सांगतो, वैद्यनाथ कारखाना हा विकलेला आहे. 20,000 जे शेतकरी आहेत, जे ज्यांचे शेअर आहेत, ज्या शेअरची किंमत आज 20,000 रुपये आहे, 20,000 इंटू 20,000 किती पैसे होतात, तर त्या या जे काय 150, 200, 250 कोटी होतात, या शेतकऱ्याच्या पैशाचं काय, यासाठी आम्हाला काय करता येईल त्याच्यावर आम्ही सध्या विचार करत आहे.
नाना, काल प्रवेश झाला, मात्र पक्षाकडे काही शरदचंद्र पवार पक्षाकडे तुम्ही काही मागणी वगैरे केली?
आमची कुठलीही मागणी नाही आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षप्रवेशावेळेस आदरणीय आमचे बजरंग बाप्पा सोनवणे आणि आमचे राजाभाऊ फड परळीतले, आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश केला आहे. प्रथम त्यांचे आभार मानतो आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे बी आभार मानतो. आणि इथल्या पदाधिकारी जे आहेत,
राजेभाऊ फड आणि तुमच्यासोबत त्यांची अगोदर चर्चा झाली होती, त्यांनीच आम्हाला सांगितलं, मात्र आता पक्षप्रवेश करायचा आहे, ही चर्चा नेमकी कधी झाली पवार साहेबांसोबत?
काल आमची पक्षप्रवेशाची पवार साहेबांबरोबर चर्चा झाली आणि काहीच नाही, आम्ही त्यांचा आशीर्वाद घेतला आहे. आम्ही लढून गुलाल घेऊन पवार साहेबांच्या कपाळी लावणार आहोत, एवढे आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे.
किती पवार साहेबांसोबत नगरपालिकेचा जो काही भ्रष्टाचार झाला आहे, तुम्ही थेट आरोप जे आहेत ते केलेत, त्या संदर्भात चर्चा करायला किती वेळ मिळाला?
ह्या संदर्भात पहिले आमचे जे आदरणीय जे शहराध्यक्ष जे आहेत, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांच्यामार्फत त्यांच्याकडं हे चर्चा झालेलीच आहे. पण मी नवीन एकदम गेल्यामुळं तेवढी काही मोठी चर्चा झाली नाही. पण त्यांनी व्यवस्थित कारभार करावा असं त्यांनी कानमंत्र एक काही दिलेले आहेत आम्हाला. आम्ही त्या पद्धतीने आम्ही चालू आणि जनतेचा विश्वास नक्कीच संपादन करू.
नगरपालिकेच्या माध्यमातून कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाला असा थेट आरोप जे आहे ते तुम्ही केलाय, मात्र कशा कशामध्ये भ्रष्टाचार झाला असं तुम्हाला वाटतं?
साहेब, मी ह्याच्या आधी मी आजच नाही तर कमीत कमी 4-5 वर्ष झालं मी ह्या नगर परिषदच्या आंदोलनावर आंदोलन करतो आहे. मी सत्तेत असताना सुद्धा जनतेच्या विरोधात जे काम झाले त्याच्यावर आंदोलन केलेलं आहे आणि वारंवार मी वरिष्ठांना सुद्धा याची कल्पना दिलेली आहे. पण आता मधल्या काळामध्ये कुणीही सत्ता कोणाचीच नव्हती आणि प्रशासकच हे असल्यामुळं इथले स्थानिक आमदार त्याच्यावर लक्ष ठेवून होते आणि त्याच काळामध्ये खूप कोट्यवधीचा भ्रष्टाचार झालेला आहे, जे की अजून कुणाला माहीतसुद्धा नाही की किती पैसे आलेत आणि किती गेलेत.
आम्ही ह्याचीसुद्धा मागणी केलेली आहे की याच्यावर ह्याची चौकशी लावा, ह्याचं श्वेतपत्रिका काढा, ह्याचीसुद्धा आम्ही माहिती मागवलेली आहे. आता इलेक्शन लागल्यामुळं थोडं हे आहे, पण आता आम्हाला खात्री आहे की जनता आम्हाला नक्कीच विजय करून हे सगळ्या गोष्टी मागच्या बाहेर काढण्यासाठी आणि विकास कामासाठी आम्हाला जनता निवडून देईल.
नगराध्यक्ष असताना देखील तुम्हाला काम करू दिलं नाही असा देखील आरोप तुम्ही लावला धनंजय मुंडे यांच्यावर.
हो, मी नगराध्यक्ष असताना काम करू देत नव्हते किंवा मनमानी कारभार चालत होता, त्यावेळेस मी राजीनामा दिलेला होता. सगळ्या जनतेला माहिती आहे. कलेक्टर ऑफिसला राजीनामा दिलेला सुद्धा ते घेऊन असा समोर दाखवत होते, ओके कलेक्टरपाशी इन्वर्ट केलेला राजीनामासुद्धा ह्यांच्या आमदारांच्या खिशात असायचा आणि मला दाखवायचे. पण अशा एवढ्या दबावाखाली मी काम केलेलं होतं. पण काही गोष्टी चांगल्या घडायच्या, काही वाईट व्हायच्या. पण मधला काळ जे होता की ज्याच्यामध्ये आम्ही नगरसेवकच नव्हतो, आम्ही तिथं विरोध करायचा सभागृहामध्ये आणि विरोध केल्यामुळं थोड्या गोष्टी काही दबून राहायच्या. प्रत्येक नगरसेवक बी त्या गोष्टीला हे देत नव्हता, पाठिंबा देत नव्हता. पण मधला काळ ज्यावेळेस कुणीच नव्हतं 5 वर्ष 4 वर्षामध्ये, तर हे स्थानिक आमदारच सगळा कारभार पाहायचे. त्याच्यामध्ये अतिशय लाजीरवाणी गोष्ट घडलेल्या आहेत. खूप प्रकार आहेत की जे की आज प्रशासकीय मान्यता आपल्याला बीडला कळतील किती झालेल्या आहेत ते. प्रशासकीय मान्यताची जर पत्र तिथले आणले आणि इथं जर फाईल पाहिल्या तर एक बी फाईल इथं जागेवर मिळणार नाही, सगळं दडपून टाकलेलं आहे.
धनंजय मुंडे यांच्यासोबतच तुम्ही काम केलंय, त्यानंतर शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये काम, आता इथं तुम्हाला काम करायचंय, मात्र ते मंत्री राहिलेले आहेत, पंकजा मुंडे देखील आता मंत्री आहेत, मात्र हे मोठं आव्हान असणार आहे तुमच्यासमोर.
आम्ही पहिल्यापासून लढाऊ आहेत आणि आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या काळामध्ये मी त्यांच्याबरोबर होतो. आम्ही कधीच सत्तेत नव्हतो. मुंडे साहेब 15-20 वर्ष राजकारण केलं, पण ते आमची कधीच सत्ता नव्हती. ते फक्त खासदार असायचे किंवा आमदार असायचे. त्यावेळेसपासून आम्ही काम करत होतो. आम्हाला लढायची सवय आहे, संघर्ष करायची सवय आहे. आम्ही कुठल्या लालचीना आणि हे आमचं हे नगरपालिकेचं छोटंसं काम आहे. लाईट, स्वच्छता, पाणी जनतेची एवढीच हे आहे आणि शिक्षण, परळीमध्ये चांगलं वातावरण घडावं एवढंच आहे. ह्याला काय कुठली सत्तेची जरूरत नाही. जनतेचा पैसा खूप येते त्या ह्याच्या मार्फत, टॅक्सेशनच्या मार्फत.
324 कोटी.
हा, त्या टॅक्सेशनच्या मार्फत आम्ही ते सगळे छोट्या छोट्या योजना बी पूर्ण करू शकतो आणि जनतेला समाधान द्यायसारखं आम्ही काम करू शकतो. एवढी मी ते ग्वाही देतो, कुठल्या सत्तेची त्याला जरूरत नसते.
नगरपालिका जिंकायची म्हणलं की कार्यकर्त्यांचा खूप मोठा फौजफाटा असावा लागतो, मात्र आता त्या संदर्भात तयारी वगैरे कशी करणार?
तुम्ही आता गेली महिना झालं पाहिलात आमची तयारी काय चालू आहे. आजच्या कंडिशनला जनतेनं आमच्या पाठीमागं खूप मोठा आशीर्वाद उभा केलेला आहे आणि त्याच आशीर्वादावर आम्ही परळीतली एक ना एक प्रभागामध्ये आमचे उमेदवार उभे असतील. आणि एवढी मोठी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे, हेच पक्षामध्ये हे जे आता छोटे छोटे पक्ष झालेत, तुम्ही जे म्हणतात अजितदादा गट असेल, पुन्हा दुसरे कोणी आहेत, हेच त्यांच्या नेतृत्वाखाली घडलेलं आहे. आणि आम्ही बी त्या शरदचंद्र पवार साहेबाच्याच गट राष्ट्रवादीमध्ये होतो आणि त्याच्यातून फक्त पलीकडे गेलो. आता परत काय म्हणायचं ते पित्याच्या पक्षामध्ये आलो आहोत. मुलाचा पक्ष सोडला आहे आणि वडिलाच्या पक्षात आलो आहोत. बाप तो बापच असतो कवाबी, त्याच्यामुळं आम्ही ह्यांचं नेतृत्व स्वीकारलं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर दीपक देशमुख आणि राजाभाऊ फड यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.